समता सैनिक दलाच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले यांना मानवंदना. समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूर आणि शाक्य संघ सोलापूर यांच्या वतीने क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर मानवंदना देण्यात आली. समता सैनिक दलाचे जीओसी अंबादास कदम, ज्येष्ठ सल्लागार समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर आणि शाक्य संघाचे अध्यक्ष अंगद मुखे यांच्या हस्ते ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाचे प्रमुख केरू जाधव, महासचिव अनिल जगझाप, तळभंडारे सर, चंदन शिवे सर, माणिक आठवले, सुमित्रा जाधव, विनोद जाधव, रत्नदीप कांबळे, शाक्य संघाचे उपनिरीक्षक कैलास गायकवाड, शांताराम वाघमोरे, गुणवंत सुरवसे, शिवाजी भंडारे इत्यादी पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.